कल्पना करा, सकाळ झाली आहे. समुद्राच्या लाटा शांतपणे किनाऱ्यावर येतात. दाट जंगलातून पक्ष्यांचा आवाज येतो आणि हवा इतकी स्वच्छ आहे की श्वास घेताना मन हलकं होतं. हे दृश्य पाहून कोणालाही वाटेल, इथे तर आयुष्य शांत आणि सुरक्षित असणार. पण आता थोडं थांबा. याच सुंदर बेटावरती काही वर्षांपूर्वी लोक रात्री घराबाहेर पडायलाही घाबरत होते, कारण प्रत्येक अंधारात, प्रत्येक पावलाखाली मृत्यू दडलेला होता. जपानमधील अमामी ओशिमा या बेटाची ही खरी आणि थरकाप उडवणारी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट फक्त जपानची नाही आहे, ही गोष्ट आपल्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात ya bolu ya. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जिथे चांगल्या हेतूने घेतलेला निर्णय निसर्गासाठी भीषण संकट ठरला आणि त्या चुकीची किंमत चुकवायला जवळपास एका देशाला 45 वर्ष झगडावं लागलं. अमामी ओशिमा हे जपानच्या दक्षिणेकडील कागोशिमा प्रांतातलं बेट आहे. सुमारे 712 चौरस किलोमीटर क्षेत्रफळाचं हे बेट उपोष्णकटिबंधीय जंगलांनी म्हणजेच उबदार हवामानाच्या दाट जंगलांनी, डोंगरांनी आणि समुद्राने वेढलेलं आहे. म्हणूनच 2021 साली युनेस्कोने या बेटाला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे, कारण इथे अशी जैवविविधता आहे की जगात इतर कुठेही सापडत नाही. इथला सगळ्यात खास रहिवासी म्हणजे अमामी बेटावरच आढळणारा ससा. हजारो वर्षांपासून हा ससा या जंगलात मुक्तपणे फिरतो. पण या स्वर्गासारख्या बेटाला एक मोठा शाप होता. तो शाप म्हणजे हबू जातीचा विषारी साप. हा साप इतका विषारी की वेळेत उपचार मिळाले नाहीत तर जीव जाण्याची शक्यता प्रचंड. हा साप दिवसा दिसत नाही, तो लपून बसतो आणि रात्री बाहेर पडतो. 20व्या शतकाच्या मध्यापर्यंत आणि त्यानंतरही अनेक वर्ष अमामी ओशिमावर साप चावण्याच्या घटना वारंवार घडत होत्या. त्या काळात विषावर उतारा होता, पण दवाखाने लांब, रस्ते खराब आणि वीजही प्रत्येक ठिकाणी नव्हती. परिणामी साप चावल्यानंतर रुग्णालयात पोहोचण्याआधीच अनेकांचे प्राण गेले. लोक रात्री घराबाहेर पडणं टाळू लागले. शेतकरी अंधारात शेतात जायला घाबरू लागले. शेती मागे पडली, उत्पन्न कमी झालं. काही लोकांनी तर बेट सोडून शहराकडे स्थलांतर केलं. तेव्हा जपान सरकारसमोर प्रश्न उभा राहिला, या सापांचा धोका कमी कसा करायचा? सरळ उपाय म्हणजे साप मारणं. पण ते केलं असतं तर जंगलातला तोल बिघडला असता. साप संपले असते तर उंदीर वाढले असते, शेतीचं नुकसान झालं असतं. त्यामुळेच वैज्ञानिकांनी एक वेगळा मार्ग सुचवला. सापांचा नैसर्गिक शत्रू आणायचा, तो जो आपल्या देशात सापांशी लढतो, तो म्हणजे मुंगूस. आणि हीच होती सगळ्यात मोठी चूक.
1979 साली ओकिनावा भागातून सुमारे 30 मुंगूस अमामी ओशिमा बेटावर आणून जंगलात सोडण्यात आले. हेतू स्पष्ट होता, मुंगूस साप मारतील, साप कमी होतील, लोक सुरक्षित राहतील. सुरुवातीला कुणालाच वाटलं नाही की हा निर्णय विनाशाकडे नेईल. पण निसर्ग माणसाच्या गणितानुसार चालत नाही. मुंगूस दिवसा फिरणारा प्राणी आहे. हबू साप मात्र रात्री बाहेर पडतो. त्यामुळे प्रत्यक्षात मुंगूस आणि साप यांचा फारसा सामना झालाच नाही. ते समोरासमोर येणं दुर्मिळच. पण त्यामुळे साप तसेच राहिले. पण मुंगूस भुकेला होता आणि त्याला जे सहज मिळेल ते त्याने खायला सुरुवात केली. सगळ्यात आधी फटका बसला अमामी बेटावरच्या सशांना. संथ हालचाल करणारा, जमिनीवर राहणारा हा ससा मुंगसांसाठी अगदी सोपी शिकार ठरला. सशांची पिल्लं मोठ्या प्रमाणात मारली जाऊ लागली. जमिनीवर अंडी घालणाऱ्या पक्ष्यांची घरटी उद्ध्वस्त झाली. खारी, पाल, लहान उंदीर, किडे सगळं मुंगसांच्या पोटात जाऊ लागले. काही वर्षातच मुंगसांची संख्या झपाट्याने वाढली. 1990च्या दशकाच्या शेवटी ती हजारोंमध्ये पोचली आणि 2000च्या आसपास 10,000च्या पुढे गेल्याचे अंदाज नोंदवले गेले. जंगलाचा तोल पूर्णपणे ढासळला. अमामी बेटावरचा ससा जो कधी हजारोंमध्ये होता तो काही हजारांवर आला. काही पक्ष्यांच्या जाती नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर पोचल्या. लोक आता सापांपेक्षा मुंगसांना जास्त घाबरू लागले. एक प्रश्न तुमच्यासाठी, चांगल्या हेतूने घेतलेला निर्णय इतका घातक ठरू शकतो का, याची कधी कोणी कल्पना केली असेल का? यावर तुमचं मत काय आहे हे मला खाली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढे जपान सरकारच्या लक्षात आलं की आपण मोठी चूक केली आहे. 2000च्या सुमारास मुंगूस हटवण्याचा निर्णय घेण्यात आला. पण 2 दशकाहून अधिक काळ संपूर्ण बेटावर पसरलेले मुंगूस काढून टाकणं सोपं नव्हतं. म्हणून एक दीर्घकालीन मोहीम सुरू झाली. या मोहिमेत स्थानिक लोक सहभागी झाले. शेतकरी, मच्छीमार, वन खात्याचे कर्मचारी, अभ्यासक सगळे एकत्र आले. बेटभर हजारो सापळे लावले गेले. काही टप्प्यांवरच एकाच वेळी 30,000पर्यंत सापळे कार्यरत होते. मुंगूस ओळखण्यासाठी खास प्रशिक्षित कुत्रे आणले गेले. जंगलात कॅमेरे बसवले गेले. हे काम वर्ष 2 वर्षात संपलं नाही. जवळपास 20 वर्ष ही मोहीम चालली. या काळात एकूण 30,000हून अधिक मुंगूस पकडले गेले. शेवटचा मुंगूस एप्रिल 2018च्या सुमारास दिसल्याची नोंद आहे. त्यानंतरही सरकार थांबलं नाही. अनेक वर्षात सतत तपास, निरीक्षण आणि शास्त्रीय गणिताच्या आधारे खात्री केली गेली की बेटावर मुंगूस उरले नाही. आणि अखेर 3 सप्टेंबर 2024 रोजी जपानच्या पर्यावरण मंत्रालयाने अधिकृत घोषणा केली, अमामी ओशिमा बेट आता मुंगूस मुक्त आहे.
एवढ्या मोठ्या बेटावरून बाहेरून आणलेला प्राणी पूर्णपणे हटवण्याचं हे जगातलं पहिलं यशस्वी उदाहरण मानलं जातं. आज अमामी ओशिमावर बदल दिसतोय. जंगलात पुन्हा शांतता आहे. अमामी बेटावरचा ससा हळू वाढतोय. काही पक्षी परत दिसू लागले आहेत. निसर्ग आपली जखम हळूहळू भरून काढतो. हबू साप अजूनही आहे, पण लोक आता जास्त जागरूक आहेत. वैद्यकीय सुविधा सुधारल्या आहेत. विषावर उतारा वेळेत मिळतो. त्यामुळे साप चाव्यामुळे होणारा मृत्यू मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. पण ही कथा फक्त विजयाची नाही. ही कथा आपल्याला एक कठोर प्रश्न विचारते. 30 मुंगूस सोडले गेले आणि त्याची चूक दुरुस्त करायला 45 वर्ष लागली. हजारो प्राणी मारले गेले, काही जाती कायमच्या गमावल्या गेल्या. ही किंमत खूप मोठी आहे. म्हणूनच मित्रांनो, ही गोष्ट फक्त जपानची नाही, ही गोष्ट आपली आहे. आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या गावातही जेव्हा निसर्गात हस्तक्षेप करण्याचा विचार केला जातो तेव्हा हा इतिहास लक्षात ठेवायला हवा. जर तुम्हाला अशा सत्य घटनांवरती आधारित विचार करायला लावणाऱ्या कथा आवडत असतील तर या बोलूया चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण निसर्गाची शिकवण जितके जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तितकंच आपण सगळे थोडे अधिक जबाबदार होऊ. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत या बोलूया.